आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road. यायला विसरू नका.
आपण आता लोखंडी पाईपाजवळ आलोय, सोनेवाडी शिवारामध्ये. आता सगळ्यांचा जो प्रश्न आहे ना, पाणी वाढवलं लोखंडी पाईपात पाणी वा मावल का? मित्र, हे पहिलं पाहून घ्या, हे लोखंडी पाईप किती शिल्लक पहा,
पंचवीस टक्के.
अजून याचात पाणी शिल्लक आहे. तर लोखंडी पाईपातून पाणी मावणार नाही असे कुणी अपप्रचार करू नका. याच्यात लोखंडी पाईपातून पाणी वाढणार आहे. आपल्याला पंधरा ते वीस क्युसेस कमीत कमी अजून पाणी वाढवायचे आपल्याला. म्हणजे हा जो गैरसमज आला, लोक चर्चा करतात आता आता पाणी लोखंडी पाईपात मावणार नाही असं, तर ज्यांना काही समजत नाही तेच आज येड्यासारखं बोलतात. म्हणून त्यांचा गैरसमज दूर व्हावा, त्यांनी आता हा प्रचार करू नये, याच्यात पाणी मावणार नाही असं नाही. आता साधारण आपल्याला पंचवीस सव्वीस क्युसेसच्या दरम्यान पाणी चालू आहे आपलं, पंचवीस सव्वीस क्युसेसच्या दरम्यान दरम्यान अजून पंधरा एक क्युसेस पाणी वाढवायचं. मग पगारी साहेबाला बोललो मी, पगारी साहेब काय ते लई जाडीवर डोकं आपटीत होतो माणूस, तो काही तयार होत नाही, पण त्याला आपण तयार करू. आम्ही आता तिकडेच चाललोय हा ग्रुप घेऊन. म्हणून आता सगळ्यांनी याच्याकरता व्हिडिओ बनवला आहे की कुणी म्हणू नये लोखंडी पाईपात पाणी मावणार नाही अशी चर्चा करू नका. आता याच्यात अजून पंधरा वीस क्युसेस पाणी मावणार आहे. अजून पहा किती वर सापड होते पहा, पाण्याला गती किती पहा, या गतीहून गतीहून असं समजलं पाहिजे पाणी अजून मावणार आहे. म्हणून मित्र हो, तुम्ही पाणी आणण्याकरता जे सहभाग घेतला, पाणी आणण्याकरता प्रयत्न करू राहिले, अतिशय मोत मोलाचा वेळ आहे आणि महत्त्वाचा वेळ आहे. तुम्ही असाच वेळ द्या आणि आपल्याला अशा पद्धतीनंच आपल्याला विकास करायचा आहे. पाण्यामुळेच आपण भिकारी आहे, तुम्हाला माहिती आहे. म्हणून ध्यानात ठेवा, पाण्याकरताच लढा. आता महिना दीड महिना झोपू नका मित्र, पाणीच घेऊन जा आणि तुमचे धरणं भरून घ्या. धन्यवाद.
ओके.